नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काहीतरी वेगळं, म्हणजे नेहमीच आपण खिचडी भात वगैरे असं खातो. आज आपण वांगी भात कसा करायचा ते बघणार आहोत. खूप कमी साहित्यात आणि कमी वेळात बनवून तयार होतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण साहित्य बघतोय वांगी भाताचं. मी इथे बासमती तांदूळ घेतलेले, ते वांगे कापून घेतलेले, ते सहा ते सात वांगे घेतलेले आहेत. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत, तेजपत्ता, दालचिनी, स्टारफूल, इलायची आणि चार ते पाच लवंग. ते वाटाणे, मीठ, गरम मसाला, हळद, शेंगदाणे, लाल तिखट, हिरवी मिरची, जिरं, मोहरी आणि हे आपण सुकं खोबरं आणि खसखस भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे. हिंग, कढीपत्ता आणि कोथिंबीर. चला तर मग सुरुवात करू. इथे आता मी इथे तीन तीन चमचे तेल टाकलेले आहे. जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची, काही इथे मी खडे मसाले घेतलेले ते तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा, स्टार फूल एक घेतलेले आहे, दोन इलायची, चार ते पाच लवंग, शेंगदाणे. हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी लाल तिखट घालते एक चमचा, थोडीशी हळद, एक चमचा गरम मसाला, थोडंसं मीठ, वाटाणे. आता याच्यामध्ये आपल्याला वांगे टाकून घ्यायचे.
वांग्यांना सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे म्हणून आपण पहिले वांगे टाकलेले ते. मस्त असा सगळा मसाला लागलेला आहे. तर आपण इथे हे खोबरं आणि खसखसची पूड करून घेतलेली ते टाकते मी. तांदूळ धुवून टाकले मी, भिजत नाही घातले. आणि असं परतवून घ्यायचे सगळं. हलक्या हाताने करायचं म्हणजे मग तांदूळ पण आपले तुटले नाही पाहिजे. सगळे मिक्स करून घ्यायचे. हे सगळं एकजीव झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकतोय. मी इथे पहिलेच गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गॅस बंद करते. इथे मी दोन वाट्या तांदूळ घेतलेलं होतं, तर त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे चार वाट्या पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही जर कुकरमध्ये करत असाल तर ते एवढं दुप्पट पाणी घ्यायची गरज नाही राहत. मग याला छान उकळी येऊ देऊ आपण. त्याच्यामध्ये अजून थोडा गरम मसाला, त्यावेळेस तेव्हा मी पहिले सुरुवातीला आपण एक चमचा घातलेला, आता पुन्हा एक चमचा घालते. चवीनुसार मीठ.
बघू शकता तुम्ही, मस्त असं छान कलर आलेला आहे त्याचा. गरम पाणी टाकल्याने की पटकन असं शिजतात ते. आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊ. बघा मस्त असा आपला भात तयार आहे, मस्त मोकळा मोकळा होतो. आता आपण याच्यामध्ये खोबरं घालते मी, सुक्कं खोबरं आहे, ऑप्शनल आहे पण छान लागतं. कोथिंबीर सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. इथे आपला वांगी भात तयार आहे. मस्त असा आपला वांगी भात तयार झालेला आहे. पापड, कांदा, लोणचं याच्यासोबत तर अप्रतिम लागतो, खूप छान टेस्ट येते. आणि वरतून तुपाची धार. बघा इथे मस्त असा आपला वांगी भात तयार आहे. छान असा मोकळा आणि टेस्टी झालेला आहे. चमचमीत तिखट असं काहीतरी खायचं असेल तर हा ऑप्शन खूप छान आहे. आणि अशा कडकडत्या मस्त अशा थंडीमध्ये स्वयंपाकाचा बी कंटाळा येतो म्हणून हा मेनू मी आज तुम्हाला करून दाखवलेला आहे. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.